सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
अंतरी माझ्या जरी आकांत आहे, चेहरा माझा तरीही शांत आहे. अक्षरांचा खेळ नाही गझल माझी, जीवनाचा हा खरा वृत्तांत आहे, जीवनाचा हा खरा वृत्तांत आहे. यानंतर मी एका कवयित्रीला बोलवायला चाललोय, ज्यांचं नाव आहे जयश्री बनकर मॅडम. जयश्री बनकर मॅडम.
माझ्या कवितेचं शीर्षक आहे ऋण माता पित्याचे. ऋण माता पित्याचे हा जो विषय आहे, हा विषय मी यासाठी निवडला की जे मुलं आपल्या आईवडिलांना विसरून जातात आणि त्यांना आपल्या आईवडिलांचा विसर पडतो, परदेशात जाऊन तिकडे स्थिरस्थावर होतात आणि इकडे अनाथाश्रमात आईवडील त्यांची आशेने वाट बघत असतात. अशा आईवडिलांच्या या कथा व्यथा मी माझ्या कवितेतून तुमच्यासमोर आज सादर करू इच्छिते. शीर्षक आहे ऋण माता पित्याचे. जिच्या गर्भातून जन्मला, जिच्या गर्भातून तू जन्मला, आज तिच्यावरच तू कोपला. जिच्या गर्भातून तू जन्मला, आज तिच्यावरच तू कोपला. साता जन्माचा वैरी जैसा, साता जन्माचा वैरी जैसा, पोटचा गोळा वागू लागला, पोटचा गोळा वागू लागला. जन्म देऊन या तुझला बाळा, जन्म देऊन या तुझला, काय घडला असा गुन्हा. जन्म देऊन या तुझला बाळा, काय घडला असा गुन्हा. तळ हाताच्या फोडापरी बाळा तुला होता रे मी जपला. तळ हाताच्या फोडापरी बाळा तुला होता रे मी जपला. रात दिन कष्ट साहुनी, रात दिन कष्ट साहुनी, जमविला दाणा पाणी. रात दिन कष्ट साहुनी, जमविला दाणा पाणी. घास भरवून या पिलाला, जीव होई रे समाधानी, जीव होई रे समाधानी. बाळा तू सानुला आज साहेब झालास, बाळा तानुल्या तू आज मोठा साहेब झालास. माया बापाच्या ऋणाला कसा तुरे विसरलास. बाळा तानुल्या तू आज मोठा साहेब झालास, माया बापाच्या ऋणाला कसा तू रे आज विसरलास, कसा रे तू विसरलास. संसार सुखाचा थाटून परदेशात गेल्याच्या नंतर आई बापांना विसरणाऱ्या मुलासाठी आई म्हणते, संसार सुखाचा थाटून रमलाय सोनेरी महाली, संसार सुखाचा थाटून तू रमलाय सोनेरी महाली.
आस वेड्या ह्या मनाला लावूनी, पुन्हा येशील का रे तू परतुनी, पुन्हा येशील का रे तू परतुनी. धन्यवाद. Thank you.
खुटे सर, मनोज खुटे सर यांनी 4 वर्षापूर्वी खुलताबादच्या भूमीमध्ये पाठ्यपुस्तकातील कवींना निमंत्रित करून राज्यातील पहिलं कवी संमेलन भरवलं होतं. इयत्ता पहिली ते दहावी या पाठ्यपुस्तकातील मराठीतील प्रत्येक कवींना विद्यार्थ्यांसमोर आणण्याचं कसब ज्यांच्यामध्ये आहे असे आदरणीय मनोज खुटे सर यांना विनंती आहे की आपण आपली रचना या ठिकाणी सादर करावी.
कवितेचं शीर्षक आहे कुणब्याच्या पोरा. कुणब्याच्या पोरा आता उरलं तरी काय, कुणब्याच्या पोरा आता उरलं तरी काय, घे लेखणी हातात आणि उघडू दे लेखणीतून तुझ्या बापाच्या घामाच्या धारा. पडू दे ठिणगी लेखणीतून तुझ्या बापाच्या वेदनेची, पडू दे ठिणगी लेखणीतून तुझ्या बापाच्या वेदनेची, आणि पसरू दे ज्वाला दाही दिशांना. थांबू नकोस लेखणी, तरळतील जेव्हा नयनी अश्रू. थांबू नकोस लेखणी, तरळतील जेव्हा नयनी अश्रू. पाहून तुझ्या बापाचं फाटकं धोतर आणि मायचं काळवंडलेलं कष्टाचं लुगडं. कारखाने बँका लुटून चोर जगतात येथे, कारखाने बँका लुटून चोर जगतात येथे, फुकट खाऊन जगणारा तुझा बाप नाही. फुटू देऊ नकोस थरथर कापर तुझ्या लेखणीला, फुटू देऊ नकोस थरथर कापर तुझ्या लेखणीला. पाहून तुझ्या बापाची मान लटकलेली झाडावरच्या फांदीला. नुसती लाखभर किंमत तुझ्या बापाच्या मरणाची, नुसती लाखभर किंमत तुझ्या बापाच्या मरणाची, तितका खाऊन जाते नाश्ता त्यांची लाल दिव्याची गाडी. वाहताना श्रद्धांजली तुझ्या बापाला, वाहताना श्रद्धांजली तुझ्या बापाला, कॅमेऱ्याकडेच लक्ष त्यांचे, दिसला नाही तुझा बाप कॅमेऱ्याला आणि दिसला नाही तुझा बाप कॅमेऱ्याला. धन्यवाद.
शेवटचे कवी सचिन वालतुरे सर. सचिन वालतुरे सर.
हाती खडू फळा लागला, हाती खडू फळा लागला, आयुष्याला लळा लागला.
हाती खडू फळा लागला, आयुष्याला लळा लागला, याचसाठी तर गुरुजी झालो, माणुसकीचा टिळा लागला. आणि असा लिहितो वालतुरे की, असा लिहितो वालतुरे की, बट्टा नाही कुळा लागला, माणुसकीचा टिळा लागला. आणि एवढं करून ती म्हणाली की कविता करून पोटाची भूक भागत नाही. ती म्हणाली की कविता करून पोटाची भूक भागत नाही. मी म्हणालो वेडे कविता करून तर बघ, भूकच लागत नाही. कविता करून तर बघ, भूकच लागत नाही. गांधीचा चष्मा. कामगार चौकातल्या गांधीचा चष्मा काल फुटला आणि चौकातले गांधी सैरभैर झाले. कामगार चौकातल्या गांधीचा चष्मा काल फुटला आणि चौकातले गांधी सैरभैर झाले. तुटका चष्मा हातात घेऊन काठी टेकत टेकत गांधी अहिंसा मार्गावर चालत राहिले आणि शोधू लागले चष्मा दुरुस्तीचं दुकान. दुकानावरचं उस्मान चष्मावाला नाव वाचून गांधी गालात हसले. आपलं काम इथं मार्गी लागणार म्हणत गांधी डायरेक्ट दुकानात शिरले. दुकानावरचं उस्मान चष्मावाला नाव वाचून गांधी गालात हसले. आपलं काम इथं मार्गी लागणार म्हणत गांधी दुकानात शिरले. तुटका चष्मा पुढं करून गांधींनी फुटकी काच दाखवली. तुटकी काच पुढं करून गांधींनी फुटकी काच दाखवली. गांधीचं न ऐकताच मग उस्माननं हिरवी काच बसवली. गांधीचं न ऐकताच मग उस्माननं हिरवी काच बसवली. हिरव्या काचेचा चष्मा घेऊन गांधी पुढच्या चौकात आले. हिरव्या काचेचा चष्मा घेऊन गांधी पुढच्या चौकात आले. सिद्धार्थ चष्मावाला बघून मग त्याच्या दुकानात गेले. सिद्धार्थ चष्मावाला बघून लगेच त्याच्या दुकानात गेले. एवढी काच बदलून हवी आहे म्हणत गांधी खुर्चीवर बसले. एवढी काच बदलून हवी आहे म्हणत गांधी खुर्चीवर बसले. निळीच काच छान म्हणत दुकानदार गालात हसले. निळीच काच छान म्हणत गांधी दुकानदार गालात हसले. नको नको म्हणत असताना त्यांनी हिरवी काढून निळी काच बसवली. नको नको म्हणत असताना हिरवी काच बदलून त्यानं निळी काच बसवली. आता काय करावं म्हणत गांधींनी मग काठीच कपाळाला लावली. आता काय करावं म्हणत गांधींनी काठीच कपाळाला लावली. थकले फकले गांधी मग फुटपाथवर बसले. सुनील भाऊ समोरच त्यांना पुन्हा एक चष्म्याचे दुकान दिसले. थकलेले गांधी मग पुन्हा ताडकान उठले. लागलीच मग त्या चष्म्यावाल्याला भेटले. दिवसभर चालून चालून थकून गेले हो पाय, ही निळी काच इथं बदलून मिळेल काय?
थकून थकून शहरभर थकून गेले हो पाय, ही निळी काच इथं बदलून मिळेल काय? मिळेल मिळेल म्हणत त्यानं चष्मा हाती घेतला. भगवीच काच लय भारी तो गांधीला सांगू लागला. मिळेल मिळेल म्हणत त्याने चष्मा हाती घेतला. भगवीच काच लय भारी म्हणत तो सांगू लागला. निळी काढून त्याने मग टाकली भगवी काच. गांधींना आता सहनच होईना चष्म्यावाल्यांचं जाच. निळी काढून त्यानं त्या टाकली भगवी काच. गांधींना आता सहनच होईना चष्मेवाल्याचा जाच. सगळ्याच काचा फेकून देत गांधी परत चौकामध्ये आले. बिन काचेचा चष्मा लावून पुन्हा पुतळा होऊन उभे राहिले. बिन काचेचा चष्मा लेवून गांधी पुन्हा चौकामध्ये उभे राहिले. आणि मग गांधी मनाशीच म्हणाले, हिरवा निळा पिवळा भगवा आपला देश असू नये आणि आता या चष्म्यामधून मला काहीच दिसू नये, आता या चष्म्यामधून मला काहीच दिसू नये. कविता इथं संपत नाही. गांधीचा चष्मा आज तुटला, उद्या तुमचाही तुटू शकतो. गांधीचा चष्मा आज तुटला, उद्या तुमचाही तुटू शकतो. पुढच्या चौकात एखादा नथुराम तुम्हालाही भेटू शकतो. गांधीचा चष्मा आज तुटला, उद्या तुमचाही तुटू शकतो. एखाद्या पुढच्या चौकात नथुराम तुम्हालाही भेटू शकतो. म्हणून वर्गा वर्गातून आता एकच आवाज घुमला पाहिजे आणि प्रत्येकाच्या घरावर बस तिरंगा दिसला पाहिजे आणि प्रत्येकाच्या घरावर बस तिरंगा दिसला पाहिजे. धन्यवाद.
सर यांना त्यांनी आपली रचना सादर करावी.
खुर्ची आणि टोपी यांचं अतूट असं नातं आहे. खुर्ची आणि टोपी यांचं अतूट असं नातं आहे. जनतेला भरडणारं हे एकमेव जातं आहे. जनतेला भरडणारं हे एकमेव जातं आहे. आज हे शिक्षक साहित्य संमेलन ज्यांच्या पुढाकाराने या ठिकाणी संपन्न होत आहे अशा नाटकर मॅडम, त्याचबरोबर कार्यक्रमाच्या आपल्या संमेलनाच्या अध्यक्ष डांगे मॅडम, कवी संमेलनाच्या अध्यक्ष म्हणजेच महिला या ठिकाणी असल्यामुळे खास त्यांच्यासाठी ही कविता या ठिकाणी घेणार आहे की ज्यांच्यामुळे, ज्यांच्या माध्यमातून त्यांनी आज हा पुढाकार घेतला, त्या माईची आठवण या ठिकाणी होणं गरजेचं आहे. एक स्मरण म्हणून ही कविता आपल्यासमोर ठेवतो. कविता आपल्या लक्षात येईलच. दादा थोडंसं ऐकू दे. तुझ्यामुळे माई शिक्षण आलं ग, मुलींच्या भविष्याचं सोनं झालं ग, तुझ्यामुळे माई शिक्षण आलं ग. मुलींच्या भविष्याचं सोनं झालं ग. अशी सावित्री माई कधी होणार नाही, अशी सावित्री माई कधी होणार नाही. क्रांतिकारी बदल माते घडवून आणले ग, तुझ्यामुळे माई शिक्षण आलं ग. मुलींच्या भविष्याचं सोनं झालं ग. भिरकावलेले दगड परतावून लावले ग, कर्तृत्वाला तुझ्या शरण आले ग. भिरकावलेले दगड परतावून लावले ग, कर्तृत्वाला तुझ्या शरण आले ग. खचली तू नाही कधी डगमगली नाही, खचली तू नाही कधी डगमगली नाही. जुन्या प्रथा बंद पाडून न्याय तू दिला ग, तुझ्यामुळे माई शिक्षण आलं ग. मुलींच्या भविष्याचं सोनं झालं ग. जुनी विचारसरणी वेशीला टांगली ग, छळ कर्मठांचा धुडकावून लावला ग. जुनी विचारसरणी वेशीला टांगली ग, छळ कर्मठांचा धुडकावून लावला ग. बालहत्या रोखिली केशव पण रोखिले, बालहत्या रोखिली केशव पण रोखिले. अनाथांची माता होऊन संगोपन केले ग, तुझ्यामुळे माई शिक्षण आलं ग. मुलींच्या भविष्याचं सोनं झालं ग, मुलींच्या भविष्याचं सोनं झालं ग, मुलींच्या भविष्याचं सोनं झालं ग. धन्यवाद.